बॉक्स लंगडी असोसिएशन ऑफ रायगड आयोजित बॉक्स लंगडी Association of Maharashtra fourth box लंगडी राज्यस्तरीय चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धांचं आयोजन श्री मारुती हजारे सर यांनी उत्तम रीतीने स्पर्धा आयोजित केली. या स्पर्धा M N R School of Excel Kamothe येथे पार पडल्या. या स्पर्धेत मैत्रेय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित जी के एस कॉलेज कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खडवलीतील कु- विद्यार्थी कुमार रोहित ठाकरे, कुमार कौस्तुभ शेवाळे, कुमार प्रणव डहाळे, कुमार सुजल फुलमाळी, कुमार दर्शन किसले, कुमार देवांश तिवारी, कुमार पारस चेलखलिया, कुमार रोहित कविथिया, कुमार जिशान शेख, कुमार ईशांत घोडके यांनी एकोणवीस वर्ष वयोगट खालील भाग गटात भाग घेऊन उत्कृष्ट कामगिरी करून तृतीय क्रमांक पटकावल्यानंतर पनवेल येथे होणाऱ्या राष्ट्रीय बॉक्स लंगडी स्पर्धात निवड झाली आहे. महाविद्यालयाच्या संचालिका सौ कविता शिकतोडे मॅडम तसेच प्राचार्य doctor S G Sagar sir, उपप्राचार्य श्री प्रशांत तांदळे सर तसेच महाविद्यालयाचे क्रीडा शिक्षक सौ हर्षला विशे मॅडम व श्री बाळाराम चौधरी सर यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं व त्यांचा सत्कार केला.